जय जिजाऊ, जय शिवराय. मी जयश्री आणि आमची मक्का. आणि आज कोळपा आणायचं काम सुरू आहे. कोळपलेली आणि बिना कोळपलेले मक्क्यातला फरक बघा, दिसतोय ना? भर भर द्यायचं काम सुरू आहे आता. वाटतंय कळकळ करतोय पाऊस येईन, पटापट आटपायचे. ब्रेक घेतलाय पाणी प्यायला घेऊन घेऊन.
तर आज वातावरण असं वाटतंय की पाऊस भरपूर येणार आहे, त्यामुळं आम्हाला डुब्बं आणायचं होतं म्हणजे मक्कामध्ये.
है ना,
तर असं वाटतंय की चला सुरू करूया, कारण पाऊस जर एकदा आला आणि ही जर मप्पा मक्का भपकली ना तर बिलकुल हाती लागणार नाही.
मला हिच आवडली.
आणि तिला भर द्यायची राहिली होती तर ती देऊन घ्यायची आहेत आता.
लय हुशार ती मला उलटा वाटतं आणि मागच्या वेळेस
आणि आम्ही कसलाही वेळ न घालवता आम्ही सुरू केलं. मध्ये एक झपका होऊन गेला, असं वाटलं होतं आता बंद पडन, तेव्हा खूप जोरात घेतला.
आता लागलं.
पलीकडची जी झाली ना ती, आणि आता अर्धीच राहिली तेवढी वखरून ते डुब्बा हाणून घ्यायचे आहेत पटापट.
नाही म्हणून टाकेल. हा आता चामऱ्या चामऱ्या
आणि डुब्याने काय होतं, ही माती दोन्ही साईडला लागते, त्यामुळं एकदम भारी होतं. आणि मग मक्काच्या मुळा एकदम गच्च बसतील. आणि आता हिला खत आणि पाणी पाहिजे फक्त. खत तर आम्ही शिपलेत आणि आता पावसाची वाट बघतायत. पाऊस ढगं पण भरून आलेले आहेत. आता मस्त पाऊस झाला की ही आता गुडघ्याच्या वरती आहेत, लगेच छातीला लागते. आणि आता ह्या वर्षी आम्ही ठरवलंय, मागच्या वर्षी काय झालं, खूप मक्कात आळी पडली होती, खूप खराब झाल्या. पण ह्यावर्षी जर चांगल्या आल्या तर आम्ही लगेच मुरघास बनवणार आहेत, कारण मुरघास बनवला तर आमच्या गायींसाठी बैलासाठी कामात येत होतो आणि पौष्टिक चारा वापरला जातो.
दम म्हणा भाऊ, दम म्हणा.
तर त्यासाठी आम्ही खतं पण याला कमी वापरलेत, कारण जनावरांना खाऊ घालायचा आहे हा.
दो दो दो
तर त्या हिशोबाने चालू आहेत सगळं. बघूया आता काय होतं. आणि जर कणसं चांगले पडले तर मग मुरघास अजून भारी होतो, अजून जास्त पौष्टिक बनतो. त्यासाठी जमीन मक्काची मशागत पूर्ण व्यवस्थितरित्या करणं फार गरजेचं आहे. आणि खूप सुंदर वातावरण झालं आहे आमच्या. मी नेहमी म्हणत असते माझं गाव डोंगराच्या कुशीमध्ये, तर तुम्ही बघा आम्ही तिकडून तिकडं तिकडून इकडं जातोय, तर त्यावेळेस पूर्ण बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला खूप सुंदर सुंदर डोंगरं दिसणार आहेत. आणि त्या डोंगरावर थोडीशी हिरवळ आली आहे आता, कारण थोडासा पाऊस झालेला आहे. आणि ह्या सगळ्या अशा छान आणि ढगं भरलेले आहेत, मधून मधून रिमझिम पाऊस पण येतोय. तर त्या हिशोबाने सगळं असं भारी वातावरण झालंय ना की कुठे लोकेशनवर पावसाळ्यात फिरायला जाण्याची गरजच नाही आमच्याकडं. हिल स्टेशनमध्ये जायची पण गरज नाही.
झुमऱ्या हो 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 झुमऱ्या.
खूप सुंदर सुंदर छान अशा गोष्टी आमच्या इथंच आहेत. आणि बैल एवढे तापड आहे ना, सुरकून पळतात इकडून तिकडून तिकडून इकडं.
अरे वा रे वा, चहाचं ध्यान आलं का आईला?
आमची बैलजोडी भारी आहे ना, एक नंबर.
ए जाऊ इसनु सांग रे जान. अरे झुमऱ्या
बॅटरी डाऊन झाली का? चहा घेतली, पावर येते जरा.
आणि हा झुंबऱ्या आहे ना तो फार त्रास देतो आणि तो इतका तापड आहे की बिलकुल आवरत नाही इकडच्याला. तर असं करून करून आमचं पूर्ण कोळपणं होत आलेत. आणि बघा मक्का पण छान दिसते की नाही. आणि तुमच्याकडं काय पिकं टाकलेत तुम्ही आता आणि तिकडं काय कामं चालू आहेत कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर क सांगण्यात आलं की तुमच्याकडं सतत पाऊस आहेत आणि त्या पावसामुळं काय होतं आहे की तुमच्या शेती खराब होती आणि आमच्याकडं शेती खराब नाही झाली आहे, पण पुढं येईल की नाही माहीत नाही, कारण दिवाळीपर्यंतचे पहिले पिकं तर येतील आमचे, पण आता पाऊस नाही पडला तर पुढच्याला फार त्रास होईल.
अय दादा बाबा दा दा तांबऱ्या अरे वा बैल तांबऱ्या
मागच्या वर्षी पूर्ण टोटली लॉस होतं, कारण पाऊसच नसल्यामुळं नदीला पाणीच आलं नाही आणि नदीला पाणी आलं नाही म्हणजे आमच्या विहिरीला पाणी आलं नाही.
हो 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 दा दा दमना दमना.
आणि आमचा एकमेव स्रोत हा पूर्ण न नदीचं पाण्यावर आणि नदीचं पाणी फक्त आमची विहीर भरण्याकरता असतं, विहिरीवर असतो, बोर आ आडवे मारलेले असतात आम्ही, तर त्या हिशोबाने आमच्या शेती चालत असते.
अरे त्याला कर त्याला कर त्याला कर तांबऱ्या तांबरी अम्माचा गाद्याचा
आणि थोडं जरी पाणी गेलं ना आमच्या नदी विहिरीला पाणी येतं, कारण आम्ही कडेलाच बांधलेली आहेत आणि जवळपास सगळ्यांच्या विहिरी तशाच आहेत, तर त्यामुळं एकाला जरी आला तरी होतं.
तांबऱ्या तांबरी या आला पांढरा तांबऱ्या तांबरी.
आणि वरती आमच्या खूप तळे झालेले आहेत. ह्या वर्षी आम्ही शेततळं पण टाकलेत, पण आता ते पाऊस पडलं की आम्ही पहिलं भरून ठेवणार.
अरे वर उचल भाकर खाल्ला आणि
तर तुमच्याशी गप्पा मारत मारत आमचं काम पण बघा सुरू सुरू इकडून तिकडं तिकडून इकडं कोळपणी सुरू आहेत.
तांबरा अरे तांबरा मायचा भोयचा
आणि अजून एक माझा प्रश्न आहे सगळ्यांना, मला बऱ्याच कमेंट येतात, ताई तुम्ही खरं काम करता खोटं करता की व्हिडिओसाठी करता, मला सांगा. हे कोळपं हाणणं डुबं हाणणं बना एक प्रॅक्टिसचं येतं का कोणाला? माहिती असल्याशिवाय येणार आहेत का? थोडं जरी इकडं तिकडं झालं ना तर ते झाडं मोडतात. आणि अजून एक प्रश्न, खरं शेतकरी आणि खोटा शेतकरी, पण शेती तर करतोयत ना, बाकीचे तुम्ही असले
तांबरी
माझे पाणी आण बरं.
व्हिडिओ ॲक्सेप्ट करतात आणि एवढा सुंदर व्हिडिओंना तुम्ही, मला समजत नाही तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, त्यामुळं मला असंच आठवलं म्हणून बोलली मी.
लागली त्याला तहान दोन उलट्यात तांबऱ्या तांबरी. ओय वर उचला वर उचला भाकर खाल्ला आणि
तर जाऊ दे, असू दे, ज्यांना जे समजायचं ते समजूया. चल झुमऱ्या वळून घेऊया पटकन, बरोबर आहे की नाही?
ये
इकडून तिकडं, तिकडून इकडं, आमची तीच गंमत चालू आहे आज.
ओ
बोल आता
तहान पण लागलीत आता, कारण गरमट झालेत पूर्ण.
आणा पाणी आणा आजूबाय तुम्ही कोण रागात आहे कोण
आधी ती पाणी पित होती, मी आवाज दिला तिला, पाणी आणलं पण तिनं उष्ट आणलं म्हणून चिवाला दिला नाही. आता दुसरं त्याच्यासाठी घेऊन येईल. आणि बैलांना पण एक थोडासा ब्रेक आणि आम्ही पण पाणी पिण्यासाठी थांबतो.
चांगलं आणायचं मग
मग असं करत करत बाकीचे कामं संप. आणि हे बैलाचं काम आमचं जास्त नसतं.
ते पण लय कोळ.
आता बघितलं तुम्ही, एकरभर बी मक्का नाही, एवढी कोळपून घेतली की बैलांना डोंगरावर चरायला सोडून देणार.
हो ना आयती बाय दोन लाडू खाल्ले आणि आयती बायची खाल्ली दोन दिवसांभर.
काय? हा, गोड लाडू आले फुलंब्रीहून.
कडू लाडू खायचे दिवस घर.
बाबाला आले, आपल्याला आले.
हा,
हा.
आजूबाई जाना जाना.
हा, नाही ना,
ठीक आहे ना, आधी आली आधी.
नाही तरी ना. हा, पाहुणे लगेच टाइम लागली. काय ना नको माहिती टमाटो तिथे आपला आपल्याला होईना.
पेट्रोल मध्ये लेवल होईना.
हो, जायला न्यायला पाचशे खर्च लागतो रिकामा. त्याला अकल, त्याला अकल. हो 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 हो. ए ए,
आणि पाण्यासाठी थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही परत एकदा सुरू झालो आहेत. आणि आता हे आबाळ फुटायच्या आत आमचं कड कड गाठायची आहेत आम्हाला, तर त्यासाठी बराबर चालू आहे. आणि हसत खेळत आणि ग मस्त गप्पा मारत आमचं काम कधी होतं आम्हालाही समजत नाही आणि त्याचं थकवाही जाणवत नाही, कारण आमच्याकडं काम हे अगदी मनातनं केलं जातं आणि मिळून मिसळून, त्यामुळं बिलकुल नाही. आता तुम्ही म्हणणार ताई मग आम्ही काय मनातनं करत नाही का, असं नाही. प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते. तुम्ही जर त्याचं टेन्शन घेऊन घेतलं तर ते तुम्हाला काम अतिशय ओझं वाटेल आणि जर तुम्ही त्याला आनंद करत घेतलं तर ते तुम्हाला कधी संपलं तेही कळणार नाही. बरोबर आहे की नाही? माझ्यासोबत कोण कोण आहे कमेंट्समध्ये लिहा. आणि आता बघा भर कशी पडतीये, बरोबर आहे की नाही? एकदम घट्ट बा असं दाबून धरलं, त्यामुळं चांगली फळ भरते. आणि मध्येच भुरभुर पाऊस झाल्यामुळं जमीन पण ओली आहे, त्यामुळं डुब्बं अगदी एक नंबर बसलेत आज. तर आता पटकन आवरायचं ते. आणि आता मोजून दहा बारा सऱ्या राहिल्यात. आणि तुम्ही बघा आमचं बरीच कडा आटवत आली आहेत आता. आणि अशा सगळ्या ब बैलांनी मका खाय खाऊ नये म्हणून मुसके बांधलेत, मजबुरी असती ती, कारण हे मग चालतच नाही त्यांना. एक एक झाड उपटलं की त्यांना वाटतं पुढचं कधी घेईन, पुढचं कधी घेईन. त्यामुळे पुढून तर खातात पण मागून पण ते वाकडे तिकडे चालतात, त्यामुळं सगळं ते विस्कटून जातं आणि अजून झाडं मोडल्या जातात. त्यासाठी मुसके बांधून जेव्हा पण शेतात काम असतं तेव्हा केलं जातं. आणि आता वसन काढून घ्यायचं आहे, कारण मध्ये मध्ये काही गवत असल्यानं ते अटकतं.
मग हालताना घेते.
आणि खूप सुंदर वारं सुरू आहे, त्यामुळे बघा ही मका छोटी आहे पण तरी हलताना छान वाटते. ही जेव्हा मोठी होईल ना अशी सुळू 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 ऊसासारखे पानं वाजतात त्याचे आणि मग एकदम छान वाटतं, जसं काही म्युझिक म्हणतायत ते. तर अशा पद्धतीने आमच्याकडे कामं सुरू आहेत. तुमच्याकडे काय चालू आहेत ते कमेंट्समध्ये सांगायला बिलकुल
तांबऱ्या तांबरी.
मागू चांगलं.
विसरू नका. आणि पाऊस जर असेल तर येऊ द्या, खूप भारी असतं पाऊस येणं म्हणजे.
तर आज आज कोळपा आणत होतो आणि मध्येच पाऊस सुरू झाला होता, पण असं घाबरलो की पटपट आवराव, पण त्याला तो आमच्यापेक्षा पहिले घाबरून पळून गेला, तो काही आलाच नाही. आणि डुबं हाणायचं पण काम आमचं आवरलेलं आहे. आता आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.